C Marathi, चर्चाही होणारच.
बाजार भोगाव परिसरात दररोज गव्यांचा धुमाकूळ सुरू असून शेतात काम करत जात असताना मृत्यू समोर वाट बघत असल्याचं चित्र दिसत आहे. मागील काही दिवसांपासून गवे अक्षरशः चाल करून अंगावर येत असल्यानं त्यांच्या आक्रमकतेपुढे शेतकरी हतबल ठरलेत. आजच पाटपन्हाळ येथील एका वेळी 5 शेतकऱ्यांच्यावर हल्ला केलाय, तर आतापर्यंत गव्यांनी केलेल्या हल्ल्यात बाजार भोगाव परिसरात चौघांचा बळी गेला. त्यामुळे गव्यांचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागास आणखी किती बळी हवेत असा संतप्त सवाल शेतकऱ्यांच्याकडून होतोय. गव्यांच्या हल्ल्यात बाजार भोगावातील 4 शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय. यामध्ये बाजार भोगावपैकी मोताईवाडी येथील दादू पांडुरंग माटे हे सकाळी वैरणीसाठी ऊसाची वाडे काढत असताना गव्याने समोरून धडक दिली. त्याच्या पोटात शिंग घुसल्यानं गंभीर जखमी ते तब्बल 17 दिवस मृत्यूशी झुंज देत होते. पण 5 फेब्रुवारी 2007 रोजी त्यांच्या दवाखान्यात मृत्यू झाला. बाजार भोगावपैकी काऊरवाडी येथील लक्ष्मण बाळू खोत मार्च महिन्यात घरात समोरील अंगणात झोपले असता पहाटेच्या वेळी गावात नवे गवे शिरले. त्यावेळी गव्याने त्यांच्या छातीवर पाय दिल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 24 मार्च 2010 साली घडली. 17 ऑगस्ट 2019ला निलेश धोंडीराम खोत हा वैरणीसाठी गेला असता त्यांच्यावर गव्याने हल्ला झाल्यानं या युवकाचा बळी गेला. तर 16 फेब्रुवारी 2020 रोजी पोहाळे तर्फ बोरगाव येथील तानाजी नरके राखणीसाठी गेलेल्या युवकांचा गव्यांच्या हल्ल्यात जागीच मृत्यू झाला. याशिवाय दररोज कुठे ना कुठे गव्यांनी शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याच्या बातम्या समोर येतात. बाजार भोगाव, पोहाळे तर्फ बोरगाव, किसरूळ, काळजवडे, कोलिक, वाशी, पडसाळी, पेंडाखळे, करंजफेन, मोसम आदी परिसरातील गव्यांचा नित्यनेमाने रतीब घातल्यासारखा धुमाकूळ सुरूच असतो. विनोद शिंगे, कुंभोज.
माझं नाव नामदेव शामराव पाटील, मी पाटपन्हाळचा रहिवासी आहे. सकाळी आम्ही वैरण्यासाठी गेलतो, तिथं गवारेडा दिसल्यामुळं आम्ही जरा पुढं गेलो हे करायसाठी, हाकवायसाठी. तर त्याने आम्हासनी एक दोघांसनी जखमी केलेलं आहे. चौघजण आहेत, दत्तात्रय राघू गुरव, बंडोपंत आनंदा पाटील आणि जितेंद्र कृष्णात कांबळे यांना जखमी केलेलं आहे आज सकाळी.
माझं नाव सुनीता बंडो पाटील. तरी मी काल मालक आमच्या घरला सांगितलं आलं तर असं असं वापं खाल्यात हे केल्यात. सकाळी वैरणला गेल्यानंतर त्यासनी मारलं या. तरी मी काल सांगित आल्यानंतर मी लगेच कळवलेलं वन खात्यात. तर ते म्हणतात कशाला तुम्ही हे करतायसा ते करतायसा, येतो बघायला. आणि ते आलीच नाहीत काल. काल जर बघायला आली असती तर ही काही वेळ आली नसती आज 5-6 जणांच्यावर. ही 5-6 जण गेलेले त्यासनी सगळ्यांनीच मारले गौरीने.